मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेना अडचणीमध्ये आहे आणि शिवसेनेला अडचणीत आणण्याचं काम केलं आहे हे त्यांच्याच सहकारी पक्षाने म्हणजे भारतीय जनता पक्षाने. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भारतीय जनता पक्ष असं का करेल? भारतीय जनता पक्ष आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात तर योग्य ताळमेळ आहे, मग भारतीय जनता पक्षाला शिवसेनेला अडचणीत टाकून नेमकं काय साध्य करायचं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2019 साली जनमताचा आदेश न पाळता उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षासोबत युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडीची स्थापना केली आणि उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री बनले. मात्र इथेच भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरे यांचा कार्यक्रम करण्याचे ठरवले. 2022 साली eknath shinde यांनी शिवसेनेमध्ये बंड केले आणि उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. मुख्यमंत्रीपद गेलं तोपर्यंत ठीक होतं, पण नंतर eknath shinde गटाने शिवसेनेवर दावा सांगून शिवसेना पक्ष हा आमचा आहे अशी गर्जना केली. पुढे निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा शिवसेना हा पक्ष eknath shinde गटाचा आहे असा निर्णय दिला. eknath shinde यांच्या पाठीमागे या सर्व घडामोडींमध्ये भारतीय जनता पक्षाचा हात होता असं बोललं जातं. हे सर्व घडत असताना पडद्यामागे आणखी काही घडामोडी चालू होत्या, ज्याचा उद्देश होता मुख्यमंत्री eknath shinde यांचे महत्त्व कमी करणं. शिवसेनेत केलेल्या बंडानंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले खरे, पण 2024 विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ eknath shinde यांच्या गळ्यात पडू नये यासाठी भारतीय जनता पक्षातील काही नेत्यांनी काळजी घ्यायला सुरुवात केली. eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद देताना devendra fadnavis आणि अन्य भाजपाच्या नेत्यांनी तडजोडी केल्या हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. पण भाजपने त्यात तडजोडी करताना काही अटी eknath shinde यांच्यासमोर मांडल्या असतील हे कदाचित कोणाला माहीत नसेल. त्यात तडजोडीचा एक भाग म्हणजे eknath shinde यांचा बालेकिल्ला असणारा ठाणे जिल्हा. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्ष मुंबईसोबत ठाणे जिल्ह्यामध्ये लक्ष ठेवून आहे. 2024 साली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला ठाणे विधानसभा मतदारसंघ दिला आणि इथूनच भारतीय जनता पक्षाने ठाण्यामध्ये पाय पसरवायला सुरुवात केली. भाजपचे संजय केळकर हे 2024 आणि 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये ठाणे मतदारसंघात जिंकून आले, पण हे इथेच थांबलं नाही. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून ठाणे शहर आणि जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांना ताकद देण्यात आली. ठाणे शहरात संजय केळकर, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण आणि नवी मुंबई भागात गणेश नाईक यांना devendra fadnavis यांनी पावर दिली. ठाणे जिल्ह्याच्या या सर्व भागात आतापर्यंत शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये राजन विचारे सध्या खासदार आहेत, तर कल्याणचे खासदार eknath shinde यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. राजन विचारे उद्धव ठाकरे गटात असल्यामुळे आता महायुतीकडून ठाणे लोकसभा मतदारसंघ कोण लढवणार यावर चर्चा सुरू झाली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी प्रचंड बार्गेनिंग होईल अशी अपेक्षा महायुतीतील घटक पक्षांना होती, पण भारतीय जनता पक्षाने eknath shinde यांना अडचणीत टाकत ठाण्यासोबतच कल्याण लोकसभा मतदारसंघावर सुद्धा दावा ठोकला आहे. अलीकडेच शिवसेनेने 8 लोकसभा उमेदवार जाहीर केले, पण त्यात कल्याण लोकसभेची जागा जाहीर करण्यात आली नाही. याचा अर्थ ज्या मतदारसंघातून eknath shinde यांचे सुपुत्र खासदार आहेत तिथेही भाजपने हक्क दाखवला आहे.
शिवसेनेचे मंत्री ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले होते, पण मुख्यमंत्री त्यांना भेटले नाही, अशा बातम्या काल परवा दिसून आल्या होत्या. ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यात ज्या प्रकारे भारतीय जनता पक्ष eknath shinde यांच्यावर दबाव आणू बघतो आहे, त्यामागे भाजपची बार्गेनिंग पॉवर दिसून येते. लोकसभा निवडणुकीमध्ये eknath shinde यांच्या विरोधात ही बार्गेनिंग पॉवर वापरायची आणि त्यांचं महत्त्व कमी करायचं हा भाजपचा प्रयत्न दिसून येत आहे. काहीच महिन्यांमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 18 मतदारसंघ आहेत, ज्यापैकी बहुतांश मतदारसंघांमध्ये eknath shinde यांचा प्रभाव आहे. शिंदेंचा हाच प्रभाव कमी करण्यासाठी आणि भारतीय जनता पक्षाची बार्गेनिंग पॉवर विधानसभेच्या वेळी वाढवण्यासाठी भाजप आत्तापासूनच eknath shinde यांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, जे आता स्पष्टपणे दिसायला लागलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांची शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या या चक्रव्यूहामध्ये अडकेल की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.